ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. त्या प्राणस्वरूप दुःखनाशक सुखस्वरूप श्रेष्ठ तेजस्वी पापनाशक देवस्वरूप परमात्म्याला आम्ही आपल्या अंतकरणात धारण करतो. तो परमात्मा आमच्या बुद्धीला सन्मार्गावर प्रेरित करो, हीच मनोभावे प्रार्थना. मी स्नेहल सुनील देशमुख, राहणार दौंड, पुणे. मला ज्ञानेश्वरीचे सुलभ गद्य रूपांतर खंड एक दोन तीन ही पुस्तकं वाचायला मिळाली. लेखक होते वैकुंठवासी ह भ प केशवराज महाराज देशमुख. संपादन केलं होतं श्री दमामा देशपांडे यांनी. कृपा प्रकाशनाची ही पुस्तकं केली प्रकाशन केली होती ना वी काकतकर यांनी आणि ती दुसरी आवृत्ती होती एकोणीसशे एकोणऐंशीची. गीता ही सर्व ग्रंथाची आई आहे आहे. प्रवृत्ती आणि निवृत्ती, कर्मयोग आणि कर्मसन्यास योग याचे एकीकरण करण्यासाठी गीता सांगितली आहे. गीता वाचली की छान अनुभव येऊन अहंकार सुखावतो. ज्ञानेश्वरी वाचल्यावर आपल्याला काहीच माहीत नाही ही जाणीव होते. शब्द वाचता येतात पण अर्थ कळण्यासाठी मनन करावे लागते. ही जाग ज्ञानेश्वरी वाचून मला आली. त्यात वाचन हे एक व्यसन आहे. वाचावे कोणी तर ज्याला पचवण्याची शक्ती असते त्याने. वाचनाने मनन झाले पाहिजे. मनन झाले की आपल्याला ते आपल्या रक्तात मिसळते, मग आपल्याला खर खरा अर्थ कळ कळतो आणि आनंद होतो. तसंच माझ्या बाबतीत झालं. दोन हजार अठरा या साली मी परत वाचन केलं. उपासनेच्या मार्गावर स्वतःचा दोष स्वतःला कळत नाही, आपले मन ताळ्यावर राहत नाही. अशा वेळी ज्ञानेश्वरीच्या वाचनाने आपला दोष आपल्याला कळतो. आपली चूक आपल्याला कळली तर आपण सुखावतो. मागच्या वर्षी च ज्ञानेश्वरीच्या लिखाणासंबंधी माहिती मला मिळाली. आपणही आपल्या हस्ताक्षरात ज्ञानेश्वरीचे लेखन करावे ही संकल्पना मनात आली आणि जणू काही परमात्म्याने मला प्रोत्साहित केले असावे, त्याप्रमाणे मी हे लेखन पूर्ण केले. श्री वैकुंठवासी गुरुवर्य ह भ प मामासाहेब दांडेकर यांचे श्री ग ग्रंथराज ज्ञानेश्वर श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण प्रत श्री क्षेत्र नेवासा या ग्रंथाचे लेखन माझ्या हातून व्हावे ही सद्गुरूचीच लीला म्हणावी लागेल. पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने अक्षरवारी ज्ञानाची, आनंदाची, सौख्याची, समाधानाची या प्रवासात मी पण सामील होऊ शकले. या लेखनामुळे कायिक, वाचिक, मानसिक जे समाधान लाभले ते शब्दातीत आहे. या सर्वाचे श्रेय मी अध्यक्ष श्री ज्ञानेश्वरी सेवा समिती चिंचवड श्री दत्ताभाऊ भगवान चिंचवडे यांनाच देते. ज्ञानेश्वरी मराठी भाषेत आहे आणि तिची भाषा गीतेपेक्षा अलीकडची असल्याने, अधिक विस्तृत असल्याने संकल्पना अधिक स्पष्ट होतात, मनाला अधिक तृप्तता येते आणि वेगळा दृष्टिकोन गवसतो. कृती आणि संयम यापैकी कधी काय करावे हे कळणे म्हणजे ज्ञान. गीतेचा कृतीवर भर आहे तर ज्ञानेश्वरीचा संयमावर आणि सदसद विवेकबुद्धीवर भर आहे. यासाठी आत्मचिंतनाची गरज आहे. आत्मचिंतन का करावे हे सांगताना माऊली म्हणतात की प्रत्येक माणसाने आपल्याला आपला उपजत कल ओळखण्यासाठी आत्मचिंतन करावे. त्यासाठी एका जागी डोळे मिटून काहीही न करता सातत्यानं नियमित शांत बसावे. बाह्य गोष्टींकडे आकर्षित न होता स्वतःच्या मन, भावना, बुद्धी याकडे लक्ष केंद्रित करावे. निसर्ग ही खूप मोठी शक्ती आहे. पुरेसा वेळ दिल्यावर आपल्याला ती वैश्विक शक्तीशी जोडली जाते. म्हणजेच ध्यान करावे ही गीता सांगते, का करावे हे ज्ञानेश्वरी सांगते. स्वतःच्या प्रेरणेकडे लक्ष द्यावे हे ज्ञानेश्वरी वाचून कळत कळते. गीता भक्ती शिकवते, बुद्धीला खाद्य पुरवते. ज्ञानेश्वरी मनाला ताब्यात ठेवून सबुरी शिकवते. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. तुमच्याकडे काय आहे किंवा काय नाही हे महत्त्वाचे नाही, तर असलेल्या परिस्थितीत तुम्ही कसे जगता हे महत्त्वाचे आहे. संत हे चाफ्याच्या हिरव्या फुलाप्रमाणे असतात. सुंदर वास तर येतो, पण हिरव्या पानात हे फूल शोधून काढता येत नाही. मी करतो हे बंधनाला कारण असते, ते नाहीसे करणे म्हणजेच गुरूंचे होणे. परमात्मा खरा श्रीमंत दाता आहे, तो श्रीमंताचा श्रीमंत आहे. त्याचेच होऊन आपण राहिलो तर तो आपल्याला दीनवाणे कसा ठेवील बरं? प्राजक्ताची फुलं. आयुष्य एवढंच, गवगवा नाही, दुःख नाही. गातात नित्य नवीन जीवन गाणी, देतात जीवन संदेश. रहा खुश, द्या आनंद भरभरून दुसऱ्यांना. आज असेन उद्या नसेन, दरवळत राहील माझी जीवन कहाणी. या प्राजक्ताप्रमाणे आपण आपले जीवन समृद्ध करावे. श्री श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.